नमस्कार मंडळी, ज्वारीच्या पिठाची भाकरी तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण आज आपण ज्वारीच्या पिठाचा खूपच पौष्टिक असा पदार्थ बनवूया. तर हा पौष्टिक पदार्थ बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे ज्वारीचं पीठ एका बाउलमध्ये घालून घ्यायचं. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक किंवा जाडा कोणताही घेऊ शकता. यानंतर यामध्ये 1 वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि सगळं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. गरज लागेल तसं इथे पाण्याचा वापर करायचा. बॅटर थोडंसं घट्ट आहे म्हणून मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. तर 1 वाटी मी ज्वारीच्या पिठासाठी 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं हे बॅटर छान मुरण्यासाठी ठेवून द्यायचं, कारण आपण यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे आणि रवा फुलण्यासाठी 10 मिनिटं तरी लागतात. तुम्ही पाहू शकता आता हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. अशा पद्धतीतच आपल्याला बॅटर पाहिजे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. तुम्ही यामध्ये भाज्यांचा वापर सुद्धा करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरं घालायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालूया आणि हे बॅटर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, तर मी अजून थोडं अर्धी वाटी यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. तर मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. गरज लागेल तर पुन्हा पाण्याचा वापर करायचा, पण गरज नाही लागणार आपल्याला. 1 वाटी ज्वारीच्या पिठासाठी 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे. बॅटर आपलं आता तयार झालेलं आहे. गॅसवर पॅन मी गरम केलेला आहे. गरम केल्यानंतर मी गॅस स्लो केलेला आहे. आता याला तेल लावायचं आहे आणि पूर्ण पॅनला हे तेल चांगलं ग्रीस करून घ्यायचं. यानंतर हे बॅटर जे आपण ज्वारीच्या पिठाचं बनवलेलं आहे ते एकदा मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर साईडच्या कडेकडेने सोडायचं आहे आणि त्यानंतर मध्यभागी सोडायचं. मध्यभागी आधीच सोडलं तर डोसा आपला किंवा घावणे म्हणू शकता याला करपून जाईल. तर पहा मस्त आपला हा पौष्टिक ज्वारीचा डोसा बनवून तयार होणार आहे. मंडळी, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून कोणत्या देशातून बघतायत हे कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आता डोसा वरून ड्राय झाला आहे, याला तेल लावायचं आहे व्यवस्थित आणि साईडच्या कडा अशा पद्धतीने लूज करून याला पलटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त याला जाळी आलेली आहे. कलर देखील खूपच सुंदर आलेला आहे. दोन्ही बाजूनी हा डोसा घावणे म्हणू शकता छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. अगदी 10 मिनिटात तयार होतो मंडळी. कोणाला भाकरी आवडत नसेल तर अशा पद्धतीने हा जाळीदार ज्वारीचा पिठाचा डोसा नक्की ट्राय करू शकता. जास्त वेळ देखील लागत नाही, मुलांना सुद्धा हा आवडेल. तुम्ही पाहू शकता काय मस्त कलर देखील आलेला आहे. जाळी पाहू शकता काय सुंदर याला जाळी आलेली आहे. यामध्ये आपण इनो किंवा सोड्याचा वापर न करता हा मस्त पौष्टिक असा डोसा बनवलेला आहे. हा डोसा तुम्ही सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर देऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीत 10 मिनिटात बनणारा हा ज्वारीचा डोसा एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.